ताई नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
माझं गाव खडकी.
खडकी. ताई तुमचं गाव?
नमस्ते, मी सुनीता अविनाश बांगर, पिंपळगाव तर्फे म्हाळुंगे.
ताई तुमचं गाव?
नमस्ते, माझं गाव मेंगडेवाडी.
ताई तुमचं गाव?
नमस्कार, माझं माझं गाव चांडोली खुर्द.
ताई तुमचं गाव?
नमस्कार, माझं गाव लाखनगाव.
ताई तुम्ही दोघे राहिल्या.
नमस्कार, माझं गाव थोरांदळे. माझं नाव आहे अश्विनी नितीन टेमगिरे.
ताई तुमचं गाव?
नमस्कार, मी शैला धोंडो आंबवणे, गाव तिरपाड.
नमस्कार, मी किरण विजय कोकणे, देवहा.
ताई तुमचं?
मी कविता पोखरकर, पिंपळगाव तर्फे म्हाळुंगे.
नमस्कार, मी ज्योती दिगंबर वायाळ, गाव नांदूर.
ताई तुम्ही?
नमस्कार, मी ज्योती कमलेश वरपे, गाव कळंब.
ताई तुम्ही?
नमस्कार, मी अक्षदा अक्षय भालेराव, कळंब.
ताई तुम्ही?
नमस्कार, मी गायत्री संदीप गाव वळणगावे.
नमस्कार, मी अश्विनी शिवाजी बोर, गाव वळती.
ताई तुम्ही?
नमस्कार, मी पूजा बाबाजी थोरात, राहणार निरगुडसर.
अच्छा, निरगुडसरचेच आहे. काय वळसे साहेबांनी भेटायला आलते का?
हो, साहेबांना भेटायला आलो.
काय विषय घेऊन आलते?
आमच्या उमेद अभियानाबद्दल बोलायला आलो होतो. जे आम्ही आता चार दिवस आंदोलनामध्ये होतो त्याचा विषय मांडायचा होता. त्या संदर्भात आम्ही हो, श- जवळपास नाही, साहेब चर्चा करणार आहेत मुख्यमंत्र्यांसोबत, तसं मग आम्हाला
काय विषय लागला मार्गी? आता वळसे साहेब तुमच्या गावचे असल्यामुळे तुमचं मत काय असेल काय वेगळं विचारायची गरज नाही.
गरज नाही.
ताई तुमचं गाव कुठलं?
गाव वळती.
वळती. आंबेगाव तालुक्यात विधानसभेच्या निवडणुका पुढ्यात आहेत. हवा कोणाची, आमदार कोण हवा? दिलीप वळसे पाटील का बदल हवा?
माझ्या मते जर आमच्या मागण्या आमच्या मागण्या उमेद उमेद अभियानामार्फत ज्या आम्ही आंदोलन करण्यासाठी आझाद मैदानावर गेलो होतो तिथे आम्हाला काही आमचा निर्णय पक्का भेटलेला नाही. आमचा निर्णय जो आमदार साहेब असो किंवा इतर कोणी असो, जो आमचा निर्णय ठाम करतील ते.
काय तुमच्या मागण्या काय आहेत?
आमच्या मागण्या अशा आहेत की आम्ही ज्या महिला गाव पातळीवर काम करतो त्या महिलांना योग्य असा
गाव पातळीवर काय काम करता?
आम्ही आम्ही एक बचत गटाचं जाळं तयार केलेलं आहे पूर्ण गावामध्ये.
बर.
तिथं आम्हाला योग्य असा सपोर्ट भेटत नाही.
काय सपोर्ट पाहिजे
आम्हाला? आम जसे अंगणवाडी सेविका किंवा आशा वर्कर ताई जसं गाव पातळीवर काम करतात तसं आम्हाला शासनाने सुद्धा आम्हाला तसं त्यांच्या सारखंच आम्हाला दर दर्जा, उत्तम प्रकारचा दर्जा द्यावा.
दर्जा म्हणजे पगार पाहिजे का काय पाहिजे?
हो, तसं परमनंट आम्हाला जसं त्या आशा वर्कर ताई किंवा अंगणवाडी सेविका जसं शासनाने त्यांना त्यांचा दर्जा त्यांना मिळवून दिला आहे तसंच आम्हाला सुद्धा आमचा दर्जा मिळवून.
आता हे काम शासनाचं आहे, शासन एकत्रित म्हणून दिलीप वळसे पाटील शासनाचे एक घटक आहेत.
हो. हो.
शासन काही निर्णय घेईल तो घेईल.
हो.
आंबेगाव तालुक्याचे आमदार कोण?
नामदार दिलीपरावजी वळसे पाटील.
वळसे पाटील आमदार म्हणून तुम्ही समाधानी आहे का?
हो, तसं आम आम कामाच्या बाबतीत आम्ही समाधानी आहे होतच, पण आमच्या मागण्या
काही दोन विषय वेगळे आहे. जो राज्य स्तरावरचा विषय आहे त्याच्यावर निर्णय सरकार घेईल.
हो.
वळसे पाटील सरकारमध्ये आहे, तुम्ही तालुक्यातले आहेत, ते पॉझिटिव्ह राहतील.
हो.
पण तालुक्याचे आमदार म्हणून वळसे पाटलांच्या कामावर तुम्ही समाधानी आहे का?
हो, समाधानी आहोतच, पण आम्हाला साहेबांकडून पण अपेक्षा आहेत की त्यांनी आमच्या
काही तो मुद्दा लक्षात आला. माझा तालुक्यापुरता विषय आहे. तालुक्याचे आमदार म्हणून तुम्ही समाधानी?
हो.
पुन्हा आमदार कोण हवा, दिलीप वळसे पाटील की बदल हवा?
हो, स- पा- पाहिजे.
बदल हवा?
नाही, पाहिजेच.
कोण पाहिजे?
स- साहेब पाहिजे.
साहेब पाहिजे. म्हणजे असं काय बळजबरीने म्हणत नाही ना, तुमच्यावर काय दबाव नाही ना? अच्छा ताई, तुम्हाला प्रश्न तुम्हाला प्रश्न असा आहे, आंबेगाव तालुक्यामध्ये हवा कोणाची, आमदार कोण हवा की बदल हवा?
दिलीप वळसे पाटीलच हवं.
दिलीप वळसे पाटील पाहिजे. ताई, तुम्हाला मतदानाचा अधिकार आहे?
हो आहे.
आंबेगावचे आमदार कोण?
दिलीप वळसे पाटील.
पुन्हा आमदार कोण हवा की बदल हवा?
आमदार दिलीप वळसे पाटील हवे.
वळसे पाटील हवेत. ताई, तुम्हाला कोण आमदार हवेत?
आम्हाला पण साहेबच हवेत.
वळसे पाटीलच का बरं वळसे पाटीलच पाहिजेत?
कारण साहेबांची कामं ही सर्व गावांमध्ये किंवा वाडी वस्तींवरती खूप चांगल्या प्रकारे ते सहकार्य करतात. मी आज कळंबमध्ये काम करते सी आर पी म्हणून, पण मी कळंब कळंबकडं पण त्यांचं खूप चांगलं लक्ष असतं आणि त्यांच्यासारखा आमदार अ, भेटूच शकत नाही. इथून पुढे पण नाही आणि इथून मागे पण भेटला नाही, म्हणून मला तरी साहेबच हवेत.
ताई, तुम्हाला काय वाटतं, आंबेगावला आमदार बदल करायला हवा की वळसे पाटील पुन्हा हवेत?
वळसे पाटील पुन्हा हवेत.
का वळसे पाटीलच का, बदल का नको?
सर, त्यांनी भरपूर कामं केलेली आहेत. आज इंजिनिअरिंग कॉलेज काढले, ग्रामीण रुग्णालय काढले, टिंबे धरण, म्हणजे भरपूरच कामं केलेली आहेत. त्याच्यामुळं एक आंबेगावचे शिल्पकार म्हणून वळसे पाटीलच हवेत.
तुम्हाला काय वाटतं, आमदार बदलायला हवा?
नाही, स- आम्हाला पण साहेबच पाहिजे, कारण आमच्या आदिवासी भागामध्ये तर साहेबांना देवच मानतात आणि आमच्या भागाचा
कुठल्या आदिवासी भागात, कुठलं गाव?
तिरपाड.
तिकडे प्यायला पाणी आहे का?
आता म्हणजे जलजीवन मिशन अंतर्गत आता नळ वगैरे आले ते, म्हणजे पाण्याची बऱ्यापैकी सोय पण आता झाली प्रत्येक गावामध्ये. ग्रुप ग्रामपंचायत आहे आमची तिरपाड, त्याच्या अंतर्गत चार गाव आहेत, तर त्या गावांमध्ये पाण्याचे प्रश्न आता बऱ्यापैकी अं, मिटलेले आहेत ते. त्याच्यामुळं नामदार साहेबांमुळेच आमचा विकास आमच्या भागाचा होऊ शकतो. आम्हाला साहेबच पाहिजे.
आता इतर काही जे नावं इच्छुक आहेत, देवदत्त निकम आहे, नंतर सुरेश भोर आहे, प्रभाकर बांगर आहेत,
पण त्या
तिघांपैकी पर्याय कोण? वळसे पाटील, देवदत्त निकम की सुरेश भोर?
नाही नाही, वळसे पाटील साहेबच पाहिजे आम्हाला.
वळसे पाटीलच पाहिजे. ताई, तुम्हाला आमदार कोण पाहिजे, वळसे पाटील की बदल हवा?
नाही, दिलीप वळसे पाटीलच हवेत. आमच्या इथं नाही, मी पोंदेवाडीचे आहे.
का वळसे पाटीलच का हवेत, बदल का नको?
तर आमचे सरपंच अनिल शेटवाळून व आमदार साहेब त्यांनी आतापर्यंत चांगलं असं गावासाठी काम केलेले आहे. त्यामुळं आम्हाला पाण्याचे पण पिण्याची सोय झालेली आहे किंवा शेतीसाठी पण पाण्याची सोय झालेली आहे. त्यामुळं आम्हाला माननीय दिलीपराव वळसे पाटीलच हवेत आमदार म्हणून.